आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. डोंबिवली एमआयडीसी स्फोट प्रकरणातल्या आरोपी मालती मेहताला आज नाशिक पोलिसांनी पेठरोड इथं अटक केली. दुर्घटनेनंतर त्यांनी नाशिकमध्ये आपल्या एका नातेवाईकाच्या घरी आश्रय घेतला होता. ठाणे गुन्हे शाखेनं मोबाईल लोकेशनवरून त्यांचा शोध घेतला. डोंबिवली इथल्या औद्योगिक वसाहतीतल्या एका कंपनीत काल झालेल्या स्फोटात 13 जण मृत्युमुखी पडले तर ६४ पेक्षा जास्त जण जखमी झाले आहेत. मालती मेहता या कंपनीच्या मालक आहेत. दरम्यान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबाला 5 लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर केलं आहे. जखमींच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार उचलणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीनं अमरावतीत आंबा आणि भरडधान्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवामध्ये आंब्याच्या विविध प्रजाती तसंच मिलेटचे विविध प्रकार प्रदर्शनात ठेवण्यात आले आहेत. महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते नुकतंच झालं. या महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेला आंबा आणि मिलेट्स पदार्थांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. मध्य रेल्वे नागपूर विभागातर्फे 23 मे रोजी बोरधाई रेल्वे स्थानकावर स्टेशन महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचा उद्देश समृद्ध इतिहास आणि रेल्वे यंत्रणेच्या स्थापनेचा सन्मान करणे हा आहे. स्टेशन महोत्सव या कार्यक्रमानं रेल्वेचं ऐतिहासिक महत्त्व आणि त्यांच्या सामाजिक योगदानाबाबत जनजागृती करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम केलं. यात गावकरी, रेल्वे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांचा सक्रिय सहभाग लाभला, ज्यामुळं या प्रसंगी सामुदायिक भावना निर्माण झाली. नागपूर महानगरपालिका आणि ग्रीन व्हिजिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सुरू झालेल्या पौर्णिमा दिवस अभियानाअंतर्गत बुधवारी रामदासपेठ येथील कल्पना बिल्डिंग चौक परिसरात जनजागृती करण्यात आली. या अभियानाला रामदासपेठ येथील कल्पना बिल्डिंग चौक परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दर्शवला. जनजागृती दरम्यान स्वयंसेवकांनी दुकानदार तसंच नागरिकांना एक तास विद्युत दिवे बंद ठेवण्याचं आवाहन केलं आणि नागरिकांनी देखील त्यास सकारात्मक प्रतिसाद दिला. या अभियानात स्थानिक नागरिकांनी देखील उत्साहानं सहभाग नोंदवून मनपाला सहकार्य केलं. भारतीय दिव्यांग थाळीफेकपटू मोनू घंगासनं काल जपानमधल्या कोबे इथं झालेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत 34.7 मीटरचा पल्ला गाठत पॅरिस पॅरा ऑलिम्पिकसाठी आपलं स्थान निश्चित केलं आहे. मात्र अंतिम फेरीत चौथ्या स्थानावर समाधान मानल्यानं मोनू पदक जिंकू शकला नाही. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.